तर जाळ एकदम खतरनाक झालेला आहे. इथं चिटकले हो इथं. मग आता ही मोटर नीटनेटकी हाय का का नाही काय हे बी माहीत नाही. मोटर जळली म्हणलं का मग लागला नाही बरं मग. तर आज चेतनचं ट्रॅक्टर भरून आलेला आहे, गाठ पडलाय. बरं धूळ कमी होऊ द्या. कशी लागली माती? हा, ही बारक्या ट्रॅक्टरनं 30 HPच्या कुणी बी लावून दावा मला एवढी माती. आणि दगडी एवढी ठेवायची, पूर्ण पत्रा फाकवायचा. कसा करा. चला तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आजच्या ब्लॉगची सुरुवात हे संध्याकाळी झालेली आहे. आता आज आपण बागाला आपल्या औषध सोडणार आहे आणि त्यासाठी गारवा भरपूर आहे म्हणून बघा जळानं उभा केलेला आहे. 11 वाजता लाईट येईल मोटरची, त्यामुळं शेकोटीचं नियोजन केलेलं आहे. म्हणजे 2-3 दिवस जरा दवाखाना चालू होता, त्यामुळं ब्लॉगमध्ये जरा गॅप पडला. त्यामुळं आज थोडं थंडी एवढी नाही आहे, जर वेळेस असती तशी कमीच आहे. त्यामुळं आता थोड्या वेळानं लईच बॅटरी जरा तोंडावर चमकले असं बोलतो. थोड्या वेळानं आता मोटरची आपली लाईट येईल, लाईट आल्यावर आपण औषध सोडणार आहे. हे इतरेल मारलेलं आहे होतं बघा, आपण पानगळ सुरू झालेली आहे बघा. आणि आता झाडं हलवून दाखवली असती, पण आता झाडं झोपल्यात, त्यामुळं झाडांना हलवू शकत नाही आपण आता. पण बघा काडीवर आपलं काडीला पानं हे वगैरे काय राहिले नाही, सगळे पानगळ झालेली आहे. हां, तुम्हाला आता एवढं नीट काय दिसणार नाही, माझा चेहरा तेवढं नीट नीट काय दिसेल. ओके चला आता येऊ डायरेक्ट 11 वाजता ऑटो चालू करून येऊ मोटरचा आपण. इथं आपण आलो आहे आपली पेटीपाशी. ही आमची नवीन विहिरीची पेटी आहे. तर डायरेक्ट फ्यूज आहे द्या. आता फ्यूज घालून ठेवायचा, ऑटो चालू आहे तिथं मनानं चालू होतं आहे. म्हणजे ही जर सिस्टीम असते ह्या पेटी ह्या वरच्या मोटर ना, तिथं खाली वड्याला जावं लागतं मोटर चालू करायसाठी, त्याच करून पडायला. त्यासाठी इथले इथं आम्ही फ्यूज तयार केलेले आहे सगळं. म्हणजे हा बघा असं बोलतो मी, कारण की मला तोंडावर चमकायला लय खाली दिसेना, टेस्ट करून पडा बिडायचो. हां, तर कुठं होतो आपण? म्हणजे ह्या इथं आपला ती एक फ्यूजचं सॉकेट बनवलेलं आहे आपण. म्हणजे 3 फ्युजा करून इथं बी कनेक्शन बनवलेलं आहे त्या विहिरीवर. कारण की आता ऑटो बिटो चालू करायचा झाला, इथल्या इथं ह्या फ्यूज घातली का सगळं खाल्ल्या खाली ऑटो चालू होतं आहे. म्हणून आपण ह्या इथं केलेलं आहे एक छोटीशी पेटी. मी आता तोंडावर जास्त करून मोबाईल घेऊन बोलत नाही, कारण की अंधारात लई चमकायला लागले फ्लॅश डायरेक्ट, आणि कुठंतरी बोलण्यानं आदत पडा बिडायचो. चला हे अंधारात मला दिसते पण मोबाईलमध्ये काही दिसत नाही. जाऊ दे, चला वर जाऊ आता 11 वाजता डायरेक्ट बागत. चला आता आपला जाळ बी तयार झालेला आहे, गाडी इथेच उभा आहे आणि आपली लाईट बी आलेली आहे. आता औषधी विरघळते वर बसूया आपण.
तर जाळ एकदम खतरनाक झालेला आहे. आपण आता आज सोडतोय, 11 वाजले, 11 वाजून गेले, तर मोटरी लाईट आली आणि लिओसिन आणि 0050 हे आपण सोडतोय आपल्या बागेसाठी. आता दिसायला असेल बघा क्लिअर. हे झाड एक ठोंब्या उभा केलाय मध्ये, हे बघा लाकडाचा, त्याला जाळ लावलाय कडं मस्तपैकी. आता थंडी कशी वाजते बघूच म्हणलं एक बार. हे आजच्या ह्या वेळेस जी आम्ही ड्रिपला औषध सोडले ना, ते ह्या वेळेस सगळ्यात बेस्ट. म्हणजे थंडीच्या दिवसात संध्याकाळी नेमकी रात्रपाळीला लाईट असते, 11ला लाईट येते. आणि हे बघा, हे नियोजन लय मस्त झालं ह्यावेळेस. इकडे जाळ करायचा, तिकडे औषध सोडायचं व्यवस्थित, म्हणजे थंडी वाजत नाही काय नाही, फक्त झोप मोड तेवढी होते. एखाद्या वेळेस एवढं ॲडजस्ट करावं लागतं. पण ह्या वेळेस मस्त झालं नियोजन, त्रास काय झाला नाही जीवाला. मी हे सगळं ढिगारा आधीच गोळा करून ठेवता, त्यामुळे तुम्ही पण रात्रपाळीला आता बागवाले, द्राक्षवाले, डाळिंबवाले, जे कोण शेतकरी ऊसाला, आता ऊसाला काय तोड येत आले असतील सगळ्यांच्या ऊसाला, दारं बी असतील कोणाची लागणी असेल तर रात्रपाळी जर कोणाचं लय थांबणं झालं असेल तर करणे का असला जाळ और बसणे का शेकत, कसं आहे नियोजन नादखोळा. चलो गुड नाईट, भेटूया उद्या सकाळी. चला गुड नाईट. केली मोटर बंद. जेवढ्या वेळा औषध सोडतो तेवढ्या वेळेस पाणी, लिमिटेड पाणी सोडायला सांगितलं. आता बाग सध्या आपली तानावर आहे. ओके, गुड नाईट, भेटूया सकाळी. चला, तर झाली आहे सकाळ. रातचं औषध बिषध मस्तपैकी सोडून झालेलं आहे. आणि आमच्या प्रगतीसाठी चिक्कू काढायला मी, तिच्याकडं पार्सल पाठवायचं आहे. तेव्हा किती झाड चिक्कून लकडली नसते. माझा हात चिकट आहे त्यामुळे हां भरली ती झाडं पूर्ण काढली ते बघा घरच्या शेतातली. आता चिक्कू पण महाग आहेत म्हणून भरपूर. आपल्या आपल्या शेतातलं फळ काढायचं घरी इथं समोर ही आंब्याची बाग. आणि हे बघा, ही अशी चिक्कू झाडं कसलं लकडले. हा कसं आहे नियोजन. हो, इथं काढून झालेत आपले. आणि अजून झाडाला भरपूर आहेत, पण लहान मोठे आहेत. जशी जशी मोठे होतील तसं तसं काढायचं. आणि कसं आहे, गारव्यानं जरा फळ लवकर वाढत नाही, त्याला डोस बीस घालावा लागतंय. आंब्याचा बी डोसला आलाय, आंब्याबरोबर ह्याला घालायचा डोस आता. हे बघा अशी काढलीत आपण. आता मला बी आठवत नाही ट्रॅक्टर किती दिवसांनी चालू करायचे. बघूया आता. स्टार्ट न्यूट्रल केलाय. ही आपलं रान खुडकी हाणून घ्यायला आपल्याला आता.
तर आज चेतनचं ट्रॅक्टर भरून आलेला आहे, गाठ पडलाय. कसे? ओके बस. गाणं लाव, गाणं गाणं. श्रीवल्ली लावले बाबा, जाऊ दे. होय. तर पांढरी त्या दिवशी आपण जे रोटर लावतो ना, तिथं पेरून घ्यायचं आहे. ज्वारी पेरणार आपण आता. व्लॉग चालू आहे आमचा. बिच्चू. दादा हो. होय दादा, बोध जरा मोठं सोड. जागा अंतर राहिलं तर राहू दे बरं, मोठं सोड, लांबते पाणी द्यायचं आहे. तेव्हा आत्ताच ट्रॅक्टरवाला फिरून गेलेला आहे. लगे टच पाणी हे सुरू झालं पाणी. आज दिवसात उरकणार नाही, कारण की पहिलं पाणी जीवच खातंय, उरकत नसतं लवकर. तिकडं बाहूला दाराला तिकडं पाठवलेलं आहे. आणि ह्याच्यात मी आमच्या बागासाठी गुळ उकळून घेतलेला आहे, गुळाचं पूर्ण पाणी करून घेतलं आहे. म्हणजे तिकडचं काम सोडून इकडं का आलो, कारण की हे बागाला औषध पण सोडायचं होतं आणि काल जी पाळी मारली होती आपण ते ह्याच्यात आपल्याला, त्यामुळे हे औषध आहे, हे बी सोडायचं आहे. आता 3 वाजता मोटरी लाईट जाईल. मोटरी लाईट गेल्यानंतर ड्रिपचं औषध अगोदर सोडून घ्यायचं, मग राहिलेलं बेड वाढवून घ्यायला. इथलं इथं माझं माझं काम चालू होतं आहे. मी तिथं अडकवलं असतं, मग हे त्यांनी इथं ट्रॅक्टरचं काम नाही ना जमणार त्याला, म्हणून त्यांना मी इकडं आलो. झाला आता आपला गुळ उकळून बादलीत भरून घेऊन जायला. एक नीटनेटके करू सर, दुसरं लपडं नवीन मागे लागले. हे बघा, पाळी घालताना वायर तुटली होती, वायर कनेक्शन नीट केलं. तेव्हा ही मोटरकडे जाणार दोन्ही वायरा हे दिसते काळ झालेलं, ही या इथं चिटकले हो इथं. मग आता ही मोटर नीटनेटके हाय का का नाही काय हे बी माहीत नाही. मोटर जळली म्हणलं का मग लागला नाही बरं, मग बघू, चेक करू आपण. तर हा आपला ट्रॅक्टर तुम्हा सर्वांना माहितीच असेल. आता ह्याचं बेडमध्ये पाळी घातली होती मी. आता मी बेड लावून घ्यायलो डबल एकदा. ह्याच्या आधी एकदा घेतला होता, तर आलंय म्हणून हे बेड लावून घ्यायलो आहे. तर बघू शकता तुम्ही ट्रॅक्टर केवढा आणि पत्रा पूर्ण फकवलेला आहे. हे बघा, शेवटच्या नाटापर्यंत आहे. नाही, हे बघा, माती कुठं बुडाला गेली आहे पूर्ण, आहे का? हो, संपूर्ण बुडाला माती लागलेली आहे दुरीत एकदम.
तुम्हाला अजून चालू तासात दाखवतो. आता व्हिडिओ शूट कराय कोण नाही माझ्याकडं, नाहीतर दाखवलं असता खाली वरून. वर कसं ड्रायव्हिंगवर लक्ष द्यावं लागतंय. कुठं जर उभा राहिला का त्यातल्या त्यात थोडी थोडी लिफ्ट खालीवर जास्त करावं लागते, कारण का एवढं सगळं वडत नसते. थोडा पत्रा फाकून मोठ्या ट्रॅक्टरला वडतील, त्यामुळं नॉर्मल चुटका द्यावं लागते. त्यामुळं बघू तरी. दगड बघितलं तुम्ही, दगड कशी ही उचलताना जिरली आहे माझी. ह्यात बघूया आपण. लिव्हर पूर्ण खाली सोडतोय, मोबाईल ह्या हातात पकडतो. हाय फर्स्ट आणि तो बॉडीवर बघा, लो आहे, हाय हाय आणि RPM 1500. चला, थोडा व्हिडिओ हालत हालल. ही जरा वरळी जरा रान आहे, दगड आहे ती. हे बघा. कुरल्यामुळं काय दिसणार नाही, पण इथं बघा. असं थोडा थोडा खालवर ऍडजस्ट करावं लागते, पण माती व्यवस्थित लागते आपली. हे बघा, हा. बरं, धूळ कमी होऊ द्या. कशी लागली माती? हा, ही बारक्या ट्रॅक्टरनं 30 HPच्या कुणी बी लावून दावा मला एवढी माती. आणि दगडी एवढी ठेवायची, पूर्ण पत्रा फाकवायचा. कसा करा. चला, सुरू करू आपलं काम. कसं दिसतंय? ओके मध्ये कपुट्यातले तोंड काळं पाडायचं म्हणून आपलं हे प्रोटेक्शन आहे. चला.